Yogroopbysanvi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. झटपट वजन करण्यासाठी आपण पुन्हा एकदा पाहूयात आणखीन काही व्हिडिओ. तर सुरुवातीला आपल्याला लेफ्ट टू राईट पाठीमागे घेऊन हात वर खाली या पद्धतीने करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने साईड क्रंचेस मारायचे आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला वन टू टेन दाखवते, पण हे रोज थर्टी थर्टी तुम्ही करायचे आहेत. त्यानंतर पाय वर करून पायांच्या टाचांना टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, लेफ्ट टू राईट. त्यानंतर दोन्ही हात लॉक करून खाली बसून साईडला बेंड व्हायचं आहे. उजवा पाय वरती, पुन्हा खाली करायचा आहे, पुन्हा डावा पाय वरती, साईड बेंड्स. असं आपल्याला थर्टी थर्टी काउंट करायचे आहेत. आणि आपल्या श्वासाकडे सुद्धा लक्ष राहील. त्यानंतर आपल्याला श्वास वर करून लेफ्ट टू राईट म्हणजे मांड्यांच्या खाली आपल्याला टच करून सोडायचं आहे. लेफ्ट टू राईट वर खाली थर्टी थर्टी काउंट करायचं आहे. मी सुरुवातीला तर वन टू टेन दाखवलं आहे. त्यानंतर डावा हात या पद्धतीने वर करून उजवा हात हलका खाली घेऊन या पद्धतीने आपल्याला वर खाली अप अँड डाऊन करायचं आहे. त्यानंतर सेम उजवी साईड वरती हात करून डावा हात खाली हलकासा या पद्धतीने आपल्याला अप अँड डाऊन करायचं आहे साईडला. त्यानंतर पायामध्ये अंतर ठेवून आपल्याला बाजूने अप अँड डाऊन करायचं आहे, लेफ्ट टू राईट, जेणेकरून कमरेची चरबी कमी होण्यास मदत होते. थर्टी थर्टी काउंट करायचे आहे आपल्याला. श्वासाकडे लक्ष राहील आपलं. श्वास घेताना वर आत, श्वास सोडताना पुन्हा खाली. त्यानंतर आपल्याला पाय या पद्धतीने गोल फिरवायचे आहेत. आपल्याला कुठेही उड्या मारून वजन कमी न करता असे देखील व्यायाम करता येतील. त्यानंतर कमरेवर हात ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता, नसेल जमत तर. या पद्धतीने फिरवायचं आहे पायवरती घेऊन.
त्यानंतर दोन्ही हात लॉक करून पाय जितकं वरती नेता तितकं वरती करून तुम्हाला मांड्यांना टच करायचा प्रयत्न करायचा आहे. Thirty count. त्यानंतर जो उजवा पाय आहे तो या पद्धतीने आपल्याला वर करायचा आहे. उजव्या साईडला आपल्याला समोरच बघायचं आहे आणि बाजूने आपल्याला पाय वर करायचा आहे. तसंच डाव्या साईडने सुद्धा असंच करायचं आहे. Thirty count. त्यानंतर आपल्याला ट्विस्ट करायचा आहे. लेफ्ट टू राईट ट्विस्ट राहील. आपल्याला कुठेही पायसुद्धा एकदम पूर्णपणे फिरवायचे नाही आहेत.